महाद्वारापर्यंत, द्वारापर्यंत. हा शुक सनकादिक नारद तुंबर भक्ताच्या कोटी, भक्ताच्या कोटी.
कावाड आडोनी पाहतात जग, कावाड आडोनी
हा सुरवरांची विमाने गगनी दाटली सकळ, दाटली सकळ. रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, जोडोनी हात. हा पंच प्राणारत्या घेऊन या देवश्री आयती, देवश्री आयती.
भावे ओ वाळती राही रुक्माईचा पती, भावे ओ वाळती राही रुक्माईचा पती.
अनंत अवतार घेशी भक्ता कारणे, भक्ता कारणे.
कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे, कनवाळू कृपाळू दीना लागी उद्धरणे.
चौयुगांचा भक्त नामा उभा कीर्तने, उभा कीर्तने.
पाठी मागे डोळे लावून उभी ती जनी, पाठी मागे डोळे लावून उभी ती जनी.
हा वाळवंटापासून महाद्वारापर्यंत, द्वारापर्यंत.
सुरवरांची मांडी उभे जोडोनी हाती, सुरवरांची मांडी उभे जोडोनी.
हा नर्मदे हर. शहापूरच्या पुढं 12-13 किलोमीटर आलोय. मागे एक डोंगर चढून आलो, आता पुन्हा एक घाट लागला. हा बघा डोंगर आहे, चढाई चालू आहे. नर्मदे हर, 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 नर्मदे हर. जंगल आणि डोंगर पूर्ण प्रवासामध्ये आमच्या सहवासात आहे, त्यामुळं आता आम्हाला जंगलाची सवय झाली आणि डोंगराची पण. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर वानर सेना जंगलामध्ये भेटले आम्हाला, या घाटामध्ये लपून बसले. नर्मदे हर, नर्मदे हर. रस्त्यात नका टाकू, रस्त्याच्या बाहेर टाका, गाड्या येत्या. लांब टाका, लांब. ते आले पा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा. नर्मदे हर. किती सेना जमली पा.
नर्मदे हर, नर्मदे हर. जंगल तिथं बंदर घाटामध्ये, डोंगर पहाडीमध्ये. नर्मदे हर, नर्मदे हर. घनदाट जंगल आहे इथं आणि खूप पहाडी आहे. नर्मदे हे बघा, फार मोठी गँग आहे यांची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
बाबा काय टाकतोय बाबा? बिस्किट पुढं नाही ना. टाका बाबा, टाका
बाबा, टाका.
हा, टाका, टाका, टाका. फोडा आता, अख्खा फोडा.
अख्खा फोडा.
फार मोठी गँग आहे यांची. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे दाट जंगल आहे आणि पूर्ण पहाडी एरिया आहे हा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आम्ही आता विक्रमपूर येथे आलो. विक्रमपूर येथे मुक्कामासाठी आलो, जोगी टिकरियाच्या पाठीमागं. आणि तिथं ही अशी धर्मशाळा आहे. स्वर्गीय शेठ मुरतलाल गुप्ता की स्मृती में धर्मशाळा आहे. आणि या धर्मशाळेत परिक्रमावासी उतरतात. परिक्रमावासींना उतरल्यानंतर इथं हा दरवाजावर त्यांनी फोन नंबर दिलेला आहे आशिष गुप्ता यांचा. आणि या फोन नंबरला फोन केलं की ते परिक्रमावासींची जेवणाची व्यवस्था करतात. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा परिक्रमावासी, नर्मदे हर. सोलापूर, सोलापूर, पुणा, पुणा, Nashik. बजरंग मामा कॅमेऱ्यात येत नाही, आता खास तुम्हाला घेतलं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. सोलापूर, सोलापूर. नर्मदे हर, नर्मदे हर. हिंगोली, हिंगोली, हिंगोलीकर, हिंगोलीकर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर बाबा, नर्मदे हर. वा वा वा, नर्मदे हर.